येतलय नोट अशी काढून घेतलंय, ते मारतलय, मारले का मग म्हणटलय म्हातारा नवरात्री नंतर आता 10-15 दिवस झाले मासे खाऊ नाही काय नाही, एक तर मासे तरी माका खाऊक दिना, आता हॉटेलात तरी घेऊन जा आमका.
दे.
कुत्रे मांजरा बाहेर सगळी उपाशी मेली. वन
हे अरे खेका लायतात ते खोटे शिरा मारून हळद लाव.
कुठे नाही माय तो.
माय घाल तो बहीण रे सांगा तुका दुकानदार. येतात आणि असो माईक लायतात तसा आणि आमचे ह्या काय पुढे जाणार नाही आणि अजून दुकानाचा काय ना तो सांगा ऐकाक ना शुभम न्हू तोच सांगा तो काळो तो पोरगो तो जाडोसो ते ताकद मारा नाही रे शिरा मारल्या जगाक दाखवून दाखवून बहिणारा तायाक पोरता स्वतला एक तसा कौशू एक तसो चल ग चल तडे खाता माती नको रे माका सांगा.
हो. ताकद बघला? ताकद बघ. हात लावून बघ. हात लावून बघ.
काय त्या काय घेतय त्या त्या नक्की काय घेतय त्या सांग बरे बहिणा.
तुझा गुडगुडा, तुझा गुडगुडा ह्याच्यात राहतो बघ.
सांगणार नाही गोडगोडा नको काय, काय घेतात त्या सांगणार नाही.
ये, इथं चालू आहे, चालू आहे. हय, हय उभं राहा.
आता चल मरे जाऊया.
क्लोजअप घे. हॉटेलात जावचो प्लॅनिंग बरं, हॉटेलात जेयतले.
जेतलो तर विचारतय काय हॉटेलात जेतो.
चल जाऊया आल्या. चल आई तयारी कर, हॉटेलात जाऊया चल. होय.
हं? खुश नाही जमला तरी खुश.
ए, दुकानदार बिया केलो.
तयारी आता जाय 7 मिनिट.
हा मग बरा बरा व्हाय आमका.
हो, इसवणाचे कापा, सांग्याचे कापा होईल.
पार्सल हाडूक गावतली.
आता इथे कर.
काय?
हा इथे इथे व्हिडिओ घेऊ. आम्ही हॉटेलात जाऊया जेवणात.
वा भिंती भिंती.
ठीक आहे.
वा मजा मासे काय होया भारी होईल.
<laughs>
किती लागेल? आजचो सुद्धा दिवस न विसरता येणार रोजा, कारण आई बाबा आज सुद्धा खुश झाले. तर मंडळी नो Goldfish मध्ये आम्ही जेवण वगैरे येलो, मस्त एकदम जेवण होता. बाबा विचारे बाबा आवडला?
होय मस्त जेवण झालं.
काय काय खाल्लं?
खूप मासे.
खूप मासे, पापलेट, बांगडो, सुरमई आणि चिकन मटन असा होता सगळा जेवण.
होता जेवण.
चपाती.
सगळ्यात जास्त आवडला?
जास्तीत जास्त आमका म्हणजे पापलेट आणि सुरमई.
सुरमई आवडली.
अच्छा.
आणि कढी पण भारी झाली.
माका पण सुंगटा बिंगटा खाऊ खूप मजा येली. तुका?
अरे पाच नाही का रे?
माका स्क्विड सरावा फ्राय आवडले.
अच्छा आणि
आणि मटन पण चांगला होता. मटन त्यांचं ऑइल फ्री मटन आहे, म्हणजे तेलाशिवाय बनवतात ते.
त्याला अशाच बनायचे.
तर आम्ही आता चाललो घराकडे. आजचा दिवस बघूया काय काय घडतात. काल तर आम्ही आमचो बाजार झालो, उद्या परत पाहुणे ना, त्याच्यामुळे रात्री मागा पाहुण्याची जरा तयारी करूची साठी. हे आताच नाही मरे केक.
माहित असला बाबूचे कपडे सगळं दिले.
भाऊचे कपडे सुकत घालून घातले, वरती दाणी बनायचे दोन.
तडतली सुद्धा एक तयारी वगैरे करूक सुद्धा एक मजा असता, ती दाखयते.
घराकडे हैसर नाही, आता जावं इतक्यान नाही.
अरे सुकर असता.
आमच्या काय
सुपर असता, गाडी धुवून येतात वाडीसून.
अरे तेवढे पाऊस भरलो.
अडचण लागत गेलो मग येती अर्धो. आता लोक जोक गेली मग.
अडे बरे.
मोबाईल मागा इथला गाडी लाईट मारते आपण पाठवून.
मंडळी, कुठच्याही हे बघा, गाणं बंद कर. मंडळी, कुठच्याही वाईट प्रसंगात किंवा कुठच्याही कोणाच्याही दुःखात जर हसवणारे कोणतरी असतील ना, तर ते आपले मित्र. तर आता मित्रांसोबतच मी आता चाललोय कांतारा 2 बघू आणि त्या पिक्चराची मजा घेऊ. पण माका पिक्चरापेक्षा मित्रांवांगडा फिराक खूप मजा येता. आणि ह्या सगळा बोलायला इतक्या सगळा मी बोलतोय त्याच्या मागे कारण एकच, कारण पिक्चराचा तिकीट मित्रानंच काढला. तर म्हणजे तुमका सुद्धा मजा येतली ह्या पिक्चरात. पिक्चराचे काय आम्ही तुमका पार्ट दाखवू शकणार नाही, कारण कॉपीराईट बसत असतात. पण मित्र वगैरे हे कुयले बियले घालतात ना, ते आम्ही तुमका दाखवू शकताय. आणि रामा हा जो पॉपकॉर्नचो स्पॉन्सर हा, आणि पुढे बसलो योगेश, तो वडापाव आणि इकडे त्यासाठी गोटू बसलो, तो चाय पाण्याची सोय करतलो. तर काहीच टेन्शन नाही. आजचा दिवस जो हा तो आमचो असोच फुक्यामध्ये जातलो. येता मी माझा सौख्य सामायले. कांतारा वा चला, गर्दी करून जाऊया. चल घेतला ना, चला पटापट चला. चला चला, हे वाघ येलो धडे.
मंडळीनो, आत्ता आत्ताच आम्ही कांतारा 2 पिक्चर बघून येलो. आता आम्ही असो कारगिल हॉटेलमध्ये, झारापमधल्या कारगिल हॉटेलमध्ये. कांतारा 2 पिक्चर एकदम जबरदस्त, सगळ्यांका आवडलेलो हा. आवडलो मरे?
होय.
पैसा वसूल.
पैसा वसूल.
पैसा वसूल पिक्चर. तर आता आम्ही मस्तपैकी पहिल्यांदा जेवतो. जेवणामध्ये आता प्रत्येकाचे मिजाज वेगवेगळे आहेत, पण आमका घेऊचा फ्राईड राईस, कारण ता आता एकत्र येलो म्हणजे परवडी का. आणि आता मी फ्राईड राईस ऑर्डर करतलो. क्वालिटी गेली रे कॅमेऱ्याची, सोपलो फोन, स्वरात गेलो. जेवण वगैरे झाल्यानंतर काही फॅन फॉलोअर भेटले, त्यांच्याने सुद्धा आमच्या व्हिडिओंवरचा आमच्यावरचा प्रेम दाखवले आणि खूप खूप धन्यवाद. तुमच्या अशा सपोर्टामुळे मी अजून काय काय भारी भारी करू शकतोय. खूप वेळ काय काय बोला होते, आईक विचारू होते, बाबांका विचारू होते, किती हाडूक नाही का विचारू होते. पण नंतर मी त्यांका सांगलंय की म्हटलं कांतारा पिक्चर बघूच्यासाठी आम्ही सगळे मित्र मित्र इल्लो, तर त्यात बाबाक काय कळायचं नाही हिंदी लँग्वेज असल्यामुळे, त्याच्यामुळे बाबाक हाडूक नाही. की मराठी वगैरे पिक्चर असलो ना तर त्यांका नक्कीच घेऊन येतोय. तर पुन्हा एकदा तुमका खूप खूप धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघित राहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.